पंढरीची वारी जगात भारी. आता सासवड मुक्काम आटोपून ज्ञानबा माऊलींचा पालखी सोहळा आता जेजुरी नगरीत विसावणार आहे. वारकऱ्यांना तसं पाहायला गेलं तर या वारी सोहळ्याच्या बरोबर मल्हाररायाचंही दर्शन होतं. मल्हारीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात वारकरी भक्तही जमा झालेले आपल्याला दिसत आहेत. माऊली, कुठलं गाव आपलं?
जालना जिल्हा.
जालना. आपण आता देवाच्या दर्शनाला
हो, खंडेरायाच्या दर्शन आलो बाबा.
किती वर्ष देव वारीचं?
आता 8वं 9वं वर्ष आहे.
8-9 वर्ष. पाऊस पाणी काय आपल्याकडे गावाला?
पाऊस आमच्याकडे नाही महाराज.
नाही का?
नाही.
कसं वाटतं वारी सोहळा हा कसा वाटतो आपल्याला?
बाबा आनंदात आहे.
बर
असा सोहळा स्वर्गात नाही बाबा, कुठंच नाही असा सोहळा.
बर बर. होय का?
माऊलीची कृपा आहे.
माऊलीची कृपा.
हो, खंडेरायाची कृपा आहे.
नमस्ते ताई, कुठं आला आपण?
परभणीहून.
परभणीवरनं. वारीचं किती वर्ष आहे आपलं?
पाचवं.
पाचवं.
हो.
काय म्हणतो विठ्ठलाची भक्ती कशी आणि कशा प्रकारे विठ्ठल पावतो आपल्याला?
चांगल्या प्रकारे पावतो.
पाऊस वगैरे काय आपल्याकडे गावाला?
पाऊस आहे आमच्या इकडं. वारीला आलं तसं पाऊस आधी नव्हता, पण वारीला आलं तसं पाऊस आहे.
वारी झाल्यापासून पाऊस आहे. किती जणांची दिंडी आपली?
150 माणसाची, 150.
पाण्याची याची काय व्यवस्था?
पाणी आणलं आम्ही तिकडून टँकर.
आणतोय टँकरचं.
हो, टँकर आणलं.
कसं वाटतं वारीचा सोहळा कसा वाटतो?
छान वाटतंय, छान वाटतंय.
हो घ्या हे 2-3 आता. मावशी, कुठं आला आपण?
आम्ही परभणी, परभणी, परभणी.
कुठनं? परभणी. कुठं वारीला किती वर्ष आहे आपले?
हे आहे सहावं.
6वं वर्ष आहे.
हं.
कसं वाटतो वारी सोहळा, कसा वाटतो आपल्याला?
लय छान वाटते सगळं.
छान वाटतो.
हं.
पाण्याची याची व्यवस्था वाटते का बरी?
सगळी व्यवस्था आहे.
गावाकडे कसं पाणी आहे?
गावाकडे खूप पाणी आहे.
आहे का?
हं. पाऊस पाणी चांगलं आहे.
हा, आता वारीमध्ये कसं वाटतंय आपल्याला?
आता वारी वारी लय शांत नजर वाटते.
शांत.
हं.
आता देवाच्या दर्शनाला आला इकडे वरती.
हा, देवाच्या दर्शनाला.
ओके.
हो.
अजूनही काही जण आहेत आपल्या बरोबर. मावशी, कुठलं गाव?
दोन गाव.
सोनगाव. कशी वाटतो वारी सोहळा, कसा वाटतो?
छान वाटते.
छान का? माऊली काय म्हणता, वारी सोहळा कसा वाटतो?
छान वाटतं.
छान वाटतो.
आम्ही लातूरचे आहेत. आम्ही तर 3 वर्ष झालं करत आहे वारी.
बर बर बर.
हा, असं खूप छान आनंद वाटतो त्याचा.
आहे का?
हा, माऊली माऊली म्हणत येतो वाटणं.
हा हा.
हो, खूप झालं.
छान वाटतोय, खूप मजा करतोय आम्ही.
हा, कुठून आला आपण?
आम्ही सिल्लोड शहरातून आलेलो आहे.
सिल्लोड.
हो.
वारीचं किती वर्ष आहे?
माझं का सहावं.
6वं वर्ष आहे.
हो.
काय म्हणताल वारी सोहळ्याबद्दल, काय सांगताल?
वारीमध्ये खूप एन्जॉय करता येतो, खूप दृश्य दिसतात.
हा.
जय मल्हार. मी मंगेश अशोकराव भोणे, विश्वस्त श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरी. हा हजारो वर्षापासून चालू असलेला परंपरा आहे की माऊली आपल्या पुरंदर तालुक्यातून जातात. खरं तर माऊलींची धाकटे भाऊ सोपान काका यांची सासवडला मिलन दोघांचं भेट झालेली आहे. मग सोपान काका पुढे मार्गस्थ होतात. त्यानंतर माऊलींची पालखी जेजुरीमध्ये येते. असं प्रतिकात्मक मानलं जातं की माऊलींची खंडेरायाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी येतात. मार्तंडदेव संस्थांतर्फेही भंडाराचं उधळण करून, सोन्याची उधळण करून माऊलींचं स्वागत या ठिकाणी आपण दरवर्षी करतो. आणि शिव आणि शंकर म्हणजे हर आणि हरी म्हणजे विष्णू आणि शंकर यांचा हा मिलाप या ठिकाणी होतो. म्हणजे याला हरिहराचा मिलाप असंही जेजुरीत म्हणतात की ज्या प्रकारे भंडारा कपाळाला लावतात वारकरी व त्याच्यावर विष्णूनाम ओढतात, म्हणजे हरिहराचं मिलन या जेजुरी नगरीमध्ये आज होतं. आणि ते मोठ्या प्रमाणात यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रचंड प्रमाणात वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. यावेळेस की जे संख्या असते त्याच्या जवळजवळ 1.5 ते 2 पट भाविक या ठिकाणी उपलब्ध उपस्थित आहेत यावेळेस.